नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मराठी शाळा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, या चॅनलवर आजपर्यंत आपण अनेक प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ बनवले आहेत, पण आज एक व्हिडिओ आपला वेगळा असणार आहे बघा, एक वैशिष्ट्यपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आमच्या ज्या विद्यार्थिनी आता त्या विद्यार्थिनी काय करणार आहेत, या कंपासमधल्या सर्व साहित्यांची ओळख सांगणार आहेत. मी सर्व विद्यार्थिनीला एक एक साहित्य वाटून दिलेलं आहे. त्या सर्व विद्यार्थिनी त्या एका एका साहित्याची ओळख आणि त्याचे उपयोग आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमामधून सांगणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. या विद्यार्थिनीची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला शेवटी सांगायला विसरू नका.
नमस्कार, माझे नाव स्वरूपा ज्ञानेश्वर शेळके. मी आज तुम्हाला कंपासचा उपयोग सांगणार आहे. कंपासच्या साहाय्याने आपण ठराविक अंतर घेऊन आपण आकृत्यांची रचना करतो. उदाहरणार्थ चौकोन, त्रिकोण, कोन दुभाजक, लंब दुभाजक इत्यादी.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा जगन्नाथ डुकरे. मी आज तुम्हाला कर्कटकची माहिती सांगणार आहे. तर हे आहे कर्कटक. कर्कटकच्या साहाय्याने दोन बिंदूतील अंतर मोजपट्टीच्या साहाय्याने मोजता येते.
नमस्कार, माझे नाव धनश्री. मी आज तुम्हाला कोनमापकाचा उपयोग सांगणार आहे. हे आहे कोनमापक. कोनमापकाचा उपयोग आपण दिलेल्या कोनाचे माप काढण्यासाठी तसेच कोनाचे माप मोजण्यासाठी करतो.
नमस्कार, माझे नाव सरस्वती रामेश्वर वराडे. मी आज मोजपट्टीचा उपयोग सांगणार आहे. मोजपट्टीचा उपयोग रेषाखंड मोजण्यासाठी होतो, तसेच ठराविक लांबीचा रेषाखंड काढण्यासाठी होतो.
नमस्कार, माझे नाव संस्कृती विठ्ठल आव्हाड. मी आज तुम्हाला गुन्ह्याविषयी माहिती सांगणार आहे. हे आहे गुन्ह्या. ह्या दोन्ही साहित्यांना गुन्ह्या असे म्हणतात. यांचा उपयोग 30 अंश, 60 अंश, 45 अंश, 90 अंश यासारखे कोन काढण्यासाठी होतो.
तुम्हाला जर आमची माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.